या अर्धम काढा र भैया, ही उत्साह फक्त निष्ठेचा आहे, ही उत्साह प्रामाणिकपणाचा आहे, ही उत्साह जनसामान्याचा आहे. आज या ठिकाणी लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारासाठी ज्यांनी स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांची छबी आम्हाला तुमच्यामध्ये कायमस्वरूपी दिसते आणि साहेब गेल्याच्या नंतर मी स्वतः सुद्धा हवालदिल झालो होतो की आता आपलं कोण, आपलं कसं व्हायचं. पण भैयासाहेब ती कमी आम्हाला तुम्ही जाणवू दिली नाही, तेवढ्याच ताकदीनं तुम्ही आमच्या पाठीमागे राहिलात. असे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे युवा नेते आणि भैयासाहेब खऱ्या अर्थानं या संघर्षाच्या संकटाच्या काळात जो पक्ष विलासराव देशमुख साहेबांनी वाढवला, फुलवला, त्या पक्षाशी प्रामाणिक राहून खंबीरपणे त्या पक्षाची एकाकी मोठ तुम्ही लढत आहात, असे अमित भैया देशमुख साहेब. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आणि साहेब खरं इच्छाशक्ती, उत्साह आणि आरोग्य मला वाटतंय चव्हाण साहेबासारखं प्रत्येक माणसाला लाभावं. आम्हाला सुद्धा लाजवतील साहेब, आज तरुण माणसाला सुद्धा लाजवेल, तरुणांना सुद्धा लाजवेल. इतका उत्साह, इतका दांडगा जनसंपर्क, मला वाटतंय आता तुळजापूरच्या लोकांना सुद्धा कळालं असेल की नेमकं आपण काय गमावून बसलोय. का नाही कळालं अजून? आधी चव्हाण साहेब नुसतं सांगूस तर साहेब गावात हजर. आता ह्या पीएला फोन लाव, त्या पीएला फोन लाव, अजून 100 पीए गेलं तरी ती तिकडंच पालतं उताना होऊन जाते. जनसामान्याचा संपर्क असणारा लोकप्रतिनिधी गेल्याच्या नंतर आणि ह्या तालुक्याचे खरे आधार भगीरथ म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. एका दुष्काळी तालुक्यासाठी ज्यांनी पूर्ण आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं असे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, आमचे मार्गदर्शक सन्माननीय मधुकररावजी चव्हाण साहेब, दादा, तुम्हाला बघितलं की आम्हाला साहेबांची आठवण होती. विलासराव साहेब आणि तुम्ही, म्हणजे मला वाटतंय तुम्हाला अलिप्त करणारं कुठलं समीकरण नाही. तुम्ही आले की साहेब आले, साहेब आले की तुम्ही आले. असे कैलासवासी विलासराव देशमुख साहेबांचे परमस्नेही आदरणीय उल्हासदादा पवार. आणि साहेब, मैत्री कशी करावी, मित्र कसा असावा, मला वाटतंय साहेबांचं आणि तुमचं उदाहरण बघितल्याच्या नंतर आम्ही ते अनुकरण करतो, असे उल्हासदादा पवार साहेब. त्याचबरोबर बहु संकटाच्या संघर्षाच्या काळात जी माणूस आपल्या नेत्याच्या पाठीमागे प्रामाणिक उभा राहतो, इतिहास त्याची कायमस्वरूपी दखल घेत असते, असे आपले राष्ट्रवादी काँग्रेसचे अशोकभाऊ जगदाळे साहेब. त्याचबरोबर ऑपरेशन झालेला असताना सुद्धा, आजारी असताना सुद्धा आपल्या माझ्या त्या तुळजापूरच्याही कार्यक्रमाला उपस्थित होते आणि आज इथंही उपस्थित आहेत, असे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक सन्माननीय आप्पासाहेबजी पाटील साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले धीरज भैया, बिलकुल काळजी करू नका. कुठे गेलेत भैया? तुम्ही काळजी करू नका. आता महाविकास आघाडी म्हणायचं नाही, आता भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, सेना, राष्ट्रवादी असं नाही. आता आपण सगळेजण एक जीव आहेत आणि ही एक जीवपणा आता पुढच्या कित्येक वर्ष ह्याच ताकदीनं राहील. तुम्ही बिलकुल काळजी करू नका. असे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय धीरजजी पाटील साहेब, सन्माननीय राजाभाऊजी शेरखाने, कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांचे मित्र विश्वासप्पा शिंदे साहेब, सन्माननीय धैर्यशीलजी पाटील, सन्माननीय नंदुभैया राजे निंबाळकर, त्याचबरोबर प्रशांत काका पाटील, उमेश राजे निंबाळकर, अग्निवेशजी शिंदे आणि दादा मुकुंद दादा कुठे गेलेत? आहेत का? बिलकुल काळजी करू नका म्हणो, मिळेल संधी मिळेल दादाला सुद्धा. सन्माननीय मुकुंददादा डोंगरे, अनिलजी लबडे, सत्यवान भाऊ सुरवसे, प्राध्यापक डॉक्टर संजयजी कांबळे, राज अहमद पठाण, प्रदीपजी मगर, जगन्नाथ गवळी, श्याममामा पवार, बाळकृष्ण पाटील, राहुलजी खपले, सिकंदरजी बेगडे, सुधीरजी पाटील, रामेश्वर तोडकरी, बाबासाहेब काशीद, हनुमंत गवळी, जावेद काजी, मोहित सय्यद, विलासजी शाळू, तौफिकजी शेख, शरदजी जगदाळे, गणेशजी ननवरे, प्रतीकजी रोचकरी, सर्व मान्यवर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले. कालची कशी होती गर्दी?
साहेब, विचारलं कुणाच्या सभेला आला हो? आलेल्या माणसाला बी सांगता येईना उमेदवाराचं नाव. आणि गंमत काय, गळ्यात गमजा त्या पक्षाचा, प्रचाराला कुणाच्या आला हो? म्हणले हाय का व्हिडिओ दाखवायचा का?
सोनातला आहे, धाराशिवला आहे मी आता सध्या.
राष्ट्रवादी पक्ष कोणाचा?
हा, शरद पवारचा.
कोणाचा आहे?
खानदानी पक्ष शरद पवारचा.
बर, तुमचं गाव कोणतं आहे म्हणले?
टाकळी, टाकळी, कलिंगड टाकळी.
यावेळेस खासदार कोण होणार वाटतं तुम्हाला?
ह्याच खासदार ह्या ओमराजे होणार.
कोण होणार?
ओमराजे. किती कमीत कमी 2च्या पुढून येईल साहेब फक्त.
बर, आता तुम्ही आलाय कोणाच्या प्रचाराला?
राष्ट्रवादीच्या.
कोणती राष्ट्रवादी?
ही अजित पवार गटाची.
अरे माझा माझा फोन घ्या. अरे हम आगे बढ़ चुके हैं. तुम्हाला लय फॉर्मची काळजी लागून राहिली होती, ती बी पास झालाय, सिलेक्ट झालाय, काय काळजी करू नका, मंजूर झालाय. हा, त्यांनी ती अर्धच दाखवलंय, पण एक लय खतरनाक आहे. भैयासाहेब, पैसे त्यांचे, गमजा त्यांचा, आणि त्याला विचारलं खासदार कोण होणार, म्हणतोय 2 लाख मतांनी ओमराजे होणार म्हणतोय. मला वाटतंय सभा त्यांची आणि चर्चा आमची. आणि मला सांगा, शेवटी प्रीपेड ती प्रीपेड. आणि ती भैया असं काय बोललं, म्हणला ती अर्चना फी काही येत नाही म्हणला, निवडून ओमराजेच येत आहे म्हणला. इतकं बोललं, इतकं बोललं. आणि गंमत अशी की त्याच्या घरी ही घड्याळ्याचे चोरलेल्या कार्यकर्ते गेले पुन्हा. म्हणले असं कसं काय बोलला? अय म्हणलं, तुझ्या पैशाची हलगी तुझ्या सभेत वाजवून आलो. मत कुणाला द्यायचाय? लोकशाहीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला अधिकार दिला आणि मी ओमराजेला टाकणार. काय पाहिजे भैया अजून? काय करायचंय? काय काय म्हणजे एखाद्या लोकप्रतिनिधीला ह्याच्यापेक्षा काय प्रेम पाहिजे? काल तुम्हाला निस्ती गर्दी होती भैया साहेब, पण त्या गर्दीतले निमे सुद्धा मतं त्यांना पडणार नाही, तर निमे सुद्धा. अशी परिस्थिती आहे. मला आता तुमचा नंबर घेतलाय भैया, मी तुम्हाला पाठवतो व्हॉट्सअपला एक एक व्हिडिओ. ही जत्रा तीच बघायला लागली, रातभर झालं तीच चालू आहे. आणि भैया साहेब, मला एका गोष्टीचा खरंच मनस्वी आनंद आहे. मी मागाशी उगाच म्हणलो नाही की विलासराव साहेब साक्षात आमच्या बरोबर आहे असं आम्हाला त्या ठिकाणी प्रामुख्यानं वाटतंय. आज अमित भैयांची माझ्यासाठीची 5वी सभा ह्या मतदारसंघात व्हायला लागली, 5वी.
ती फॉर्मच्या बातम्या आल्या काही टीव्ही चॅनलला, भैयांचा स्वतः फोन आला, काय नेमकी भानगड आहे, काय अडचण तर नाही की ओमराजे? मला सांगा, उमेदवार ओमराजे आहेत का अमित देशमुख आहेत, ही कळायचा मार्ग नाही. इतक्या ताकदीनं भैयासाहेब आज आपल्या पाठीमागे उभे आहेत. आणि म्हणून मी आवर्जून म्हणलं की आज कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब आज आमच्या बरोबर आहेत. आज या ठिकाणी बोलत असताना भैयासाहेब मी संपर्कात आहेत ही माझं विरोधकच मान्य करते. होय रे, होय देवा, आपले विरोधकच म्हणते ही सगळ्याच्या संपर्कात आहे, ही सगळ्याचे फोन उचलते. आणि एक दिवस नाही, ओमराजेनं मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत तुम्हाला शब्द दिला होता की ओमराजे फक्त निवडणुकीपुरतं प्रचारासाठी आलेला उमेदवार म्हणून खासदार राहणार नाही, तर अखंडपणे 5 वर्ष तुमच्यासाठी राबणारा म्हणून खासदार राहील. आणि सगळ्यात महत्वाचं भैया, खासदारासारखं आपल्यात काही दिसतच नाही, वरून खाल पोचतोर बघा तुम्ही. सदरा सुद्धा मी पांढरा घालीत नाही, आपलं असलं राहिलं म्हणजे भीतीच नको कसली. काय वाटलं की गपदिशी सांगता यावं. आणि बाईसाहेब माझं नशीब आहे, लोक हिनवतेत की गाडी बंद पडली आणि जॅकची मागणी केली, काय खासदाराचं काम आहे का भैया? पण त्यांना आठवण करून द्यायची आहे स्वर्गीय मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेबांची, मला आठवण करून द्यायची आहे त्यांना. विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री होते महाराष्ट्र राज्याचे, काय होते? आणि मुख्यमंत्री असलेल्या माणसाला लातूरच्या काही पोरांची गाडी पकडली, डायरेक्ट साहेबाला फोन, साहेब ती गाडी सोडायला सांगा म्हणून. मला सांगा, ह्यांच्यासारखे जर कोण मुख्यमंत्री असते चर्चा करणारे, सोडले असते का हो? कार्यकर्त्याचा सन्मान कसा करावा, जनतेची सेवा कशी करावी, ह्याचं बाळकडूच आम्ही मुळात जर कुठून शिकलो असेल तर विलासरावजी देशमुख साहेबांकडनं आम्ही शिकलेलो आहे. भैयासाहेब, आम्ही कधी विचार केला नाही हे काम क्षुल्लक आहे का मोठं आहे, हे काम केंद्राचं आहे का राज्याचं आहे. अरे अडचण पडल्याच्या नंतर जसं आपल्याला त्या प्रत्येकाचं मत लागतंय, तसं त्याची अडचण पडल्याच्या नंतर ती अडचण सुद्धा स्वतःची अडचण आहे असं समजून सोडवायचं काम मी केलं. भैया, आता 4-4 कोटी रुपयाच्या गाड्या वापरणारे, त्यांच्या गाड्यात खिळा बी घुसला तर कधी पंक्चर होत नाही, मग त्याचं टायर बसल्यावर त्यांना कधी कळल का? मी का विचार करतो, मी स्वतः गाडीत आहे, माझी गाडी पंक्चर झाली, माझ्या गाडीत जॅक नसल, मी काय करीन की माझ्या कुठल्या तरी जवळच्या माणसाला मी संपर्क करन आणि त्याला विनंती करन की बाबा मला तेवढी जॅकची व्यवस्था अमुक अमुक ठिकाणी माझी गाडी बंद पडली, मला व्यवस्था करून दे. कुणाला संपर्क करन?
भैया, माझं भाग्य आहे की त्या सामान्य माणसाला सुद्धा खासदार असून तो माणूस जवळचा वाटतोय, मी जवळचा वाटतोय, हे माझं त्याच्या पाठीमागचं यश आहे. आणि म्हणून इतके पक्ष फोडून एकत्र झालेत भैया, अजून माणसं घ्यायला चालू आहे. चेंगरा चेंगरी व्हायचा वकूत आलाय तिकडं. कालचं बघितलं का तुम्ही? तिथलं सभा बघितली का नाही? कोण माईक वडतय, कोण हात वडतय, कोण पालकमंत्र्याचा उल्लेख कसा करतोय, काय भाषण, काय सभा. म्हणलं ती स्टॅम्पेज होतं काय की चेंगरा चेंगरी होती काय की अशी परिस्थिती होती. इतकी शक्ती एकत्र झाल्याच्या नंतर सुद्धा भाषण बघा तुम्ही त्यांच्या सगळ्या विरोधी आमदाराचं, सगळ्याचं भाषण एकच आहे. काय? फोन उचलल्यावर काय होतंय, फोन उचलल्यावर काय होतंय. अरे काहीच होत नाही तर तुम्ही का काळजी करायला म्हणाव? सारखं भाषणात बोलता फोन उचलल्यावर काय होतंय, फोन उचलल्यावर काय होतंय. उगाच जरा दमकाड म्हणाव. 7 तारखेचं मतदान होते, 4 तारखेच्या मतमोजणीला ये म्हणा, तुला धावतेत लोक फोन उचलल्यावर काय होतंय ते. हा, कष्ट केलंय त्याच्यासाठी, प्रामाणिकपणे काम केलंय आणि 100% समर्पणाच्या भावनेतनं, सेवेच्या भावनेतनं मी त्या ठिकाणी तुमच्यासाठी राबत आलोय. आज भैया माझ्या संपर्काबद्दल ही काय बोलत नाही, पण माझ्याबद्दल त्यांनी चालू केलं की खासदाराचं ठळक काम सांगा. कसलं ठळक? भैया साहेब, विलासरावजी देशमुख साहेबांसारखं नेतृत्व लातूर जिल्ह्याला लाभलं म्हणून धाराशिव जिल्ह्यामध्ये 1983 पर्यंत तालुका असलेला लातूर जिल्हा धाराशिवच्या कितीतरी पटीनं पुढे गेला. आणि ज्या जिल्ह्याचं नेतृत्व धाराशिव जिल्ह्याचं 40-40 वर्ष इथल्या लोकांनी केलं, नावच घेऊन टाकतो, पद्मसिंह पाटील कुटुंबानं केलं, त्या जिल्ह्याची परिस्थिती काय भैयासाहेब? तर आकांक्षित जिल्ह्याच्या यादीत, दरिद्री जिल्ह्याच्या यादीत तुमच्या झुंडशाहीला आणि दुंडशाहीला बळी पडून कोणतरी गप्प बसाल. आता तुमच्या ह्या अन्यायाच्या विरुद्ध पेटून उठणारं नेतृत्व ह्या जनसामान्य जनतेनं तयार केलंय. तुमची प्रत्येक गोष्ट, तुमची प्रत्येक गोष्ट आता पुराव्यासहित उघड केल्याशिवाय हा ओमराजे गप्प बसणार नाही, हे सुद्धा मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं. भैयासाहेब, माझं पहिलं ठळक काम हे आहे की आम्ही त्यांच्यासारखं मेडिकल कॉलेज मुंबईला नेऊन पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपमध्ये नाही चालू केलं, या धाराशिवमध्ये चालू केलं, आपल्या आशीर्वादानं चालू केलं, आपल्या मंजुरीनं चालू केलं. आणि जवळपास पुढच्या वर्षी डॉक्टर झालेली मुलं त्या मेडिकल कॉलेजमधनं बाहेर पडतात. हे महाविकास आघाडीच्या काळातलं मंजूर झालेलं मेडिकल कॉलेज आहे. हे माझं पहिलं ठळक काम. कसं? हा, सांगा त्यांना. पुढं RDSS नावाची केंद्र सरकारची योजना आहे. आता लाईटीची अडचण आहे, मला कुठून कळाली असेल हो?
दादा डीपी जळाला. सीझन मध्ये एक फाटा एक दिवस चालवते, दुसरा फाटा दुसऱ्या दिवशी चालवते. 4 दिवस तर ती हिकडं लाईट ह्या फाट्याला, दुसऱ्या फाट्याला दुसऱ्या. ह्या का दादा डीपी नेलता, आणला, जळाला. कुठून कळालं? आणि भैयासाहेब फोनवर अडचण कळाल्यामुळंच केंद्र सरकारची RDSS ची योजना, ज्याच्यात त्याचा अध्यक्ष खासदार आहे, मी या धाराशिव जिल्ह्यासाठी 1303 कोटी 70 लाख रुपयाचे धाराशिव जिल्ह्यामध्ये 40 नवीन सबस्टेशन, 38 त्या ठिकाणचे नवीन ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर आणि ज्या जुने सबस्टेशन आहेत तिथं 13 त्या सबस्टेशनची क्षमता वाढ त्या ठिकाणी केलं. आणि आपल्या तुळजापूर तालुक्यामध्ये 33 केव्हीची जे नवीन सबस्टेशन करतोय, जिल्ह्यात 40 आहेत, त्याच्यापैकी तुळजापूर तालुक्यातले 7 आहेत. पहिलं पिंपळा देवकुरुळी, दुसरं कारला खंडाळा, तिसरं ढेकरी, चौथं नंदगाव, पाचवं वडगाव काटी, सहावं तामलवाडी औद्योगिक आणि पिंपळा, ही असे 7 सबस्टेशन या ठिकाणी आपण तुळजापूर तालुक्यासाठी 33 केव्हीचे मंजूर केले. ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर काटी, तामलवाडी ग्रामीण, वरटी, मंगरूळ, बारुळ, तुळजापूर ग्रामीण ह्या ठिकाणी ॲडिशनल 6 ट्रान्सफॉर्मर आपण सबस्टेशनचे मंजूर केले आणि क्षमतावाढ शहापूर आणि माळुंब्रा या ठिकाणी केलं. भैयासाहेब, शेतकऱ्याचे 2250 वैयक्तिक डीपी, एक एक डीपीला किती हिंडता? इस्टिमेट करा, खासदाराचं शिफारस पत्र आणा, आमदाराचं शिफारस पत्र आणा, सँक्शन झालंय का बघा, DPDCची मीटिंग झाली की आमचं नाव यादीत आलंय का बघा. भैयासाहेब, ते सुद्धा 1.5 कोटीची तरतूद होती, 18 कोटी रुपयाला नेली आणि मागच्या 5 वर्षात आमच्या भागातल्या 1000 शेतकऱ्याची डीपी जिल्हा नियोजन समितीमधनं त्या ठिकाणी आम्ही करून घेतलेत भैयासाहेब, हे सुद्धा मला आवर्जून सांगायचंय. आणि जे ट्रान्सफॉर्मर तुमचे 63चे आहेत ते 100चे असे 1550 ट्रान्सफॉर्मर आपण ह्याच RDSS मध्ये करणार आहेत. आणि 2250 शेतकऱ्याचे वैयक्तिक डीपी हे सुद्धा ह्या RDSS मधून मंजूर झालेत. याच्यासाठी 1303 कोटी 70 लाख रुपये इतका निधी केंद्र सरकारच्या माध्यमातून तुमच्या खासदारांना, ज्या कमिटीचा अध्यक्ष खासदार आहे त्या खासदार ओमराजेनं तुमच्यासाठी मंजूर केलेत. हे माझं दुसरं ठळक काम वर आहे. 800 ते 1000 रुपये भाव होता एकराचा, आता किती आहे? मग दुपटीनं नांगरायला म्हणल्यावर दुप्पट झालं नाही का उत्पन्न? डीएपीचं खताचं पोतं 2014ला कितक्याला यायचं? 450ला होतं. आता कितक्याला घेता 24ला?
मग तिपटीनं घ्यायला की मग उत्पन्न दुप्पट झाल्याशिवाय तिपटीनं घ्यायला का? भैयासाहेब, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं नाही, पण उलट 11,000 रुपये क्विंटलला गेलेलं सोयाबीन पाम तेलावरचा आयात शुल्क कपात करून आणि सोयाबीन आयात करून ह्याच केंद्र सरकारनं 11,000 रुपये क्विंटलच्या सोयाबीनचा भाव 4,500 रुपयापर्यंत खाली आणला. किती? आणि कारण काय? महागाई. मला शेतकऱ्याला विचारायचंय, 11,000 क्विंटलचा भाव 4,500 रुपये आला तर क्विंटलला किती रुपयाचा फरक पडला? 6,500. तरी 500 मोदीं शहाच्या नावानं सोडून टाकू, 6च धरू आपण. 6,000 एका क्विंटलला, एका एकरात किती निघतंय? 5च क्विंटल धरू, 5 सक 30, 30,000 रुपयाचं नुकसान आमच्या शेतकऱ्याचं एका एकरात झालंय. 5 एकरात किती होईल? भैयासाहेब, 1.5 लाख रुपयाचा निब्बर हबाडा शेतकऱ्यानं खाल्लाय आणि पारावर बसून शेतकरी म्हणतोय 4 महिन्याचं 2,000 आलं. कारण आता 1.5 लाख जास्त आहेत का 2,000? 2,000 जर 4 महिन्याला असतील तर महिन्याला किती? करा की हिशेब, नाहीतर डॉक्टर पाटील आहे बघा तिकडं. 500 महिन्याला, 500 तर दिवसाला 17 रुपये. मी शेतकऱ्याला विचारलं, या 17 मध्ये रोजचं काय येतंय? शेतकऱ्यानं सांगितलं, दादा अजून 3 रुपये टाकलं की 3 इमल येतात म्हणले. आहार शेतकरी सन्मान. मला तुम्हाला विचारायचंय शेतकऱ्यानो, तुम्हाला ही सरकार तुमचं वाटतंय का? तुम्हाला या सरकारनं मातीत घातलंय असं वाटत नाही का? आणि अजून घोषणा, आपकी बार 400 पार म्हणा. 400 पार जर गेलं तर घरात ठेवलेलं सोयाबीन हजारानंच विकायची तयारी ठेवा पुन्हा. हायच पुन्हा, मी बघतोयच पुन्हा कसं कसं होतंय ती. एवढंच नाही, कांदा 60ला गेला की कांद्यावर निर्यात बंदी. अरे आम्ही जगणं तरी मान्य करा. त्या शेतकऱ्याच्या पोराला त्या ठिकाणी त्याला मुलगी नाही, त्याला मुलगा नाही, तिचं लग्न करायचं नाही, त्याचं शिक्षण करायचं नाही, त्याला नाही का प्रपंच चालवायचा? अरे स्वतःचा प्रपंच चालवता येत नाही म्हणून स्वतःच्या गळ्याभोवती गळफास घेऊन ती शेतकरी आत्महत्या करतय. त्याचं रक्षण करायचं सोडून हे सरकार, भैयासाहेब, अदानीच्या सिमेंटचं पोतं 200ला विकत होता, आज 450 रुपये झालं, त्याचा भाव कमी करत नाही. अंबानीचं स्टील 30,000 रुपये टनानं विकत होता, आज 63,000 रुपयानं विकलं जातंय, त्याचा भाव कमी करत नाही. पण भाव कमी कुणाचा होतोय तर आमच्या सामान्य शेतकऱ्याचा होतोय, जो आत्महत्या करतोय. का तर शेती परवडत नाही, शेतीत मंद त्याचा प्रपंच चालवला जाऊ शकत नाही. भैयासाहेब, केंद्र सरकारची जबाबदारी होती शेतकऱ्याला मदत करणं. मला आठवण करून द्यायची आहे की सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी 72,000 कोटीची कर्जमाफी केली देशातल्या शेतकऱ्याची, बरोबर आहे का नाही? आणि ह्या सरकारनं 15 लाख कोटीचं कर्ज माफ केलंय, पण कुणाचं? उद्योगपतीचं. 72,000 कोटीत जर देशातल्या सगळ्या शेतकऱ्याचं कर्ज माफ होत असेल तर 15 लाख कोटीत आपल्या देशातल्या शेतकऱ्याचं 20 वेळेस कर्ज माफ झालं असतं. किती वेळेस? फायदा कुणाला? पण कुठला अदानी कुठला अंबानी दावा घेऊन पळायला आणि फाशी घ्यायलाय, घ्यायलाय का? बांधवानो, ह्याचा रोख ओळखा. फार काही बोलणार नाही, बरचसं पारायण झालंय, पण भैयासाहेब आमच्याकडे लय गंमत आहे सध्या. आम्हाला पक्षाची निष्ठा सांगितली जाते. मला फक्त दोनच उदाहरण द्यायचे, फार काही लांबलचक बोलणार नाही. 45 वर्ष शरद पवारांनी ज्यांना मंत्री म्हणून त्या ठिकाणी कायमस्वरूपी सत्तेत ठेवलं तेच डॉक्टर पद्मसिंह पाटलाचं कुटुंब. आता काय पवार साहेबाची सत्ता येत नाही, आपलं ईडीनं हाणलेलं गबाळ आता ईडीच्या हातात सापडतंय काय की, ह्या भीती पुटं एका दिवसात भारतीय जनता पार्टीत गेले. भैयासाहेब त्यांच्यापेक्षा आम्ही बरे की आम्हाला उद्धव साहेबांनी एकदा आमदार आणि एकदा खासदार केलं, पण त्या ठिकाणी संकटाच्या संघर्षाच्या काळात पक्षाचं चिन्ह जात असताना, पक्षाचं नाव जात असताना, सत्ता जात असताना आणि पलीकडे गेली की 50 खोके मिळत असताना त्याच्यावर लात मारून आम्ही उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मागे प्रामाणिकपणे उभे टाकलेले, आम्ही बरे. भैयासाहेब विषय असंख्य आहेत आणि पक्षाचा तर असा केमिकल लोचा झालाय त्यांचा. तुम्ही ऐकलं का नाही? आपल्या उमेदवार आल्या भगवंताच्या पायरीवर, त्यांना म्हणले आता राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये कशासाठी गेलते? विकासासाठी. आणि भाजपमधून परत राष्ट्रवादीत कशासाठी आले? ही विकास आणि मकरंद अनासपुरीची सोन्याची टोपी काही फरक नाही, माहितीये का नाही? सोन्याची टोपी, देवा देवा मला आमदार कर, तुला सोन्याची टोपी घालतो. करतोय आमदेव, देव आमदार करतोय, ही सोन्या नावाच्या पोराची टोपी घालतोय आणि तीच काढून देवाला टाकतोय. म्हणजे पद्मसिंह पाटील कुटुंबाचा विकास आणि मकरंद अनासपुरीची सोन्याची टोपी ह्याच्यात काही सुद्धा फरक नाही. आणि भैयासाहेब आज हीच माणसं त्यांना विचारलं आल्या आल्या, मला सांगा तुम्हाला मान्य आहे का हो, नवरा भारतीय जनता पार्टीत, बायको चोरलेल्या घड्याळाकडं, चोरलेली वस्तू कधी भूषणानं घेऊन हिंडताव का तुम्ही? चोरलेली असते ती, पण ही लोक भूषणानं घेऊन हिंडायलेत. कोर्टानं सांगितलंय खाली लिहा, कोर्टात केस चालू आहे, निकाल लागल्यावर ही तुमच्याकडे राहील का नाही सांगता येत नाही, लिहिलंय. आणि त्या ताईला विचारलं पत्रकारांनी, ताई ताई आता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस वाढवणार का? हय म्हणली माय मी कशाला वाढवू, म्हणली माझा नवरा तिकडे भाजपमध्ये आहे, काय म्हणली फुकट पिढा.
आणि त्याच्या पुढची भानगड भैयासाहेब की ते पोरग भाषण करायले. आता एखादी आपण जर चुकीची गोष्ट केली तर आपण समर्थन करतो का कधी त्याचं? ही पक्षांतरचं बी समर्थन करतोय. ते मल्हार पाटील भाषण करत होते, काय म्हणले? आमच्या रक्तात काय राष्ट्रवादी, हृदयात. बघा भैयासाहेब, रक्तात राष्ट्रवादी, हृदयात भाजप. पोराचा दोष नाही भैयासाहेब, पोराचा दोष नाही. मला सांगा, वडील भाजपमध्ये असतील आणि आई राष्ट्रवादीत असेल तर त्याचा काय दोष आहे? त्याचा काही दोष नाही. त्याच्यामुळे हे भाषण त्याचं योग्य आहे. पण मी त्यांना एक सल्ला दिला की म्हणलं आता आईचा आणि वडिलांचा पक्ष फायनल झालाय, आता आपल्यासाठी एक संधी आहे. म्हणलं किडनीमध्ये मनसे टाका आणि शिंदे गटाला लिव्हरमध्ये टाका. म्हणजे आपल्या आई वडिलांसारखं आपण कुठल्याही पक्षात जायला रात्रीतून रिकामे आणि उद्या सांगायलाही रिकामे, माझ्या किडनीत मनसे होता आणि लिव्हरमध्ये. जमतंय का? जमतंय? हे असलं झालंय भैयासाहेब सगळं. जाऊ द्या, ही पारायण आपण 7 दिवसाचा सप्ताह घेऊन केला तरी संपणार नाही. पण तुमच्या लक्षात आलंय ना कशासाठी बोललोय? ऐ, आता आपल्याकडं खोके नाहीत, आपल्याकडं काय आहे? मला सारखं विचारते, आमच्याकडे 5 आमदार आहेत, 5 आमदार आहेत. आता थांब म्हणलं तुला दाखवली तर. ते नाही का एक पिक्चर आहे बघा अमिताभ बच्चनचा आणि शशी कपूर का, मेरे पास बंगला है, गाड़ी है, बैंक बैलेंस है, तुम्हारे पास क्या है? तसं ती विचारते, हमारे पास 5 आमदार है, तुम्हारे पास क्या है? म्हणलं मेरे पास ये सामान्य जनता है. आणि ती जनता दावती तुम्हाला म्हणा उद्याच्या 7 तारखेला. आणि म्हणून बांधवानो, आता ह्याच्या समारोपाकडे आलोय मी. आता येणाऱ्या उद्याच्या 8 तारखेला जे आपल्याला मतदान करायचंय, मला माहिती आहे, पण जिरलेली भाकर खरंच जिरली का टेस्टिंग करावं लागतंय. म्हणून हाट म्हणून तुम्हाला बी वाटायचं मोदीची मन की बात सारखं चालू आहे काय गिन घालून ऐकायचं. पण 8 म्हणल्या म्हणल्या खालचं पब्लिक काय म्हणलं, ह्याचा अर्थ जिवंत सभा होती कालच्या सारखी. हे गप्र बाबा तुझं तर काय. आणि म्हणून उद्याच्या येणाऱ्या 7 तारखेला आपलं बाण चोरलेला आहे, माहिती आहे का नाही? बरेच लोक म्हणतात ओमराजेला मतदान टाकायचंय आणि चिन्ह काय म्हणलं की अरे ती दुसरंच म्हणायले. आता चिन्ह आपला बाण चोरलाय तर काय दिलंय, काय दिलंय, काय दिलंय? मशाल. आपला पाईप लिकेज झाल्याच्या नंतर आपण जी टेंबा करताव का पाईप गरम करायला, करताव का नाही? ती जसा दिसतंय तशी काय दिसती? ही मशाल आपण दसऱ्यामध्ये आई तुळजाभवानीच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या तुळजापूर नगरीतनं, आईच्या मंदिरातनं हीच काय घेऊन जातो? बांधवानो, येणाऱ्या 7 तारखेला ह्या मशालीच्या चिन्हापुढचं बटन दाबून आपल्या सगळ्याला तुमच्या हक्काचा, आणि मला हक्क आहे का तर मी प्रामाणिकपणे तुमच्यासाठी 5 वर्ष राबलोय आणि त्या राबण्यामुळं तुम्हाला हक्कानं मत मागतोय की उद्याच्या येणाऱ्या 7 तारखेला मशाल ह्या चिन्हापुढचं बटन दाबून परत एकदा तुमच्यासाठी राबणारा, तुमच्या हक्कासाठी भांडणारा, तुमच्या हक्काचा खासदार, तुमच्या घरातला एक सदस्य म्हणून त्या ठिकाणी ओमराजेला विजयी करा, एवढं आवाहन करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा, अतिशय मोलाचं मार्गदर्शन आपण सर्व.